प्रेक्षकांनो, आज pinkicha vijay aso थोडासाही स्किप करू नका, एवढा जबरदस्त ट्विस्ट दाखवलाय त्यांनी की तुम्हाला काय सांगू. तर आता सुरुवातीला आपण बघतोय ही नीरी रडत असते, पिंकीला म्हणते मी जाते दिदी, तू जाऊ नकोस. पिंकी म्हणते नीरे आपलं ठरलंय ना, तर आता रडू नकोस बरं. छबी म्हणते अगं पिंकी थांब जरा, गुढी तरी उभारून जा, एवढी नीरी रडतीये, थांब ना गं. मग पिंकी ठीक आहे असं म्हणते, पण आता लगेच या सुरेखाबाई आणि सुशीलाबाई या पिंकीकडेच बघून असतात. सुशीलाबाई म्हणतात जातीये ना ब्यात घरात, तर जाऊ दे ना, मला पूजेच्या वेळेला ही घाण नकोयच घरामध्ये, जाऊ द्या तिला, जाती येतं. मग आता तेवढ्यात बापूसाहेब येतात आणि म्हणतात झाली का सगळी गुढीची तयारी, चला आता आपण गुढी उभारूयात. तेवढ्यात युवराज येतो आता समोर, हे सगळेजण बाहेर जातात गुढी उभारायसाठी. युवराज पिंकीकडे असा नुसता बघत असतो उदासून आणि पिंकी आता बॅग घेऊन निघाली आहे. तर आता प्रेक्षकांनो पुढे इतकी मजा आली आहे की विचारू नका. आता यांची सगळी गुढीची तयारी झाली, पूजा बिजा सगळी झाली आहे. आता या सुशीलाबाई म्हणत असतात छान झाली नाही पूजा. आता तेवढ्यात ती गुढी डगमग करायला लागते आणि खाली पडायला लागते. या दोघी जणी त्या गुढीला सावरताय, सुशीला आणि सुरेखा. आता ही सुरेखा म्हणते काय ग तायडे, नेहमीप्रमाणे नाही उभारली का ग गुढी? मग आता सुशीलाबाई म्हणतात नेहमीप्रमाणे तर उभारली, काय झालं कोणास ठाऊक. मग आता पिंकी आतमधून येते आणि त्या गुढीला असा खालून एका चिपेचा म्हणजे दगडाचा टेकू देते आणि गुढी बरोबर उभी राहते. सुशीलाबाई आता पिंकीकडे बघून खूप चिडतात. छबी म्हणते शेवटी घराच्या गृहलक्ष्मीनेच गुढीचा मान घेतलाच. युवराज म्हणतो हो, घराची गृहलक्ष्मीच गुढीची पूजा उभारेल आणि तिचाच मान आहे हे कळतंय. बघा आमच्या बायकोने हात लावला आणि गुढी बरोबर स्थिर उभी राहिली. सुशीलाबाई पिंकीकडे रागाने बघत असतात. पिंकी म्हणते यशाची गुढी उभारायला सोन्या चांदीचा साज नाही, सत्याची कास धरावी लागते. आता छबी म्हणते पिंकी तुमच्या दोघांच्याच हस्ते पूजा होऊन जाऊ द्यात. सत्या पण म्हणतो हो हो, तुम्ही दोघं जण जोडीने पूजा करा. आता सुशीलाबाई म्हणतात काय पूजा करा, काय पूजा करा, चल होय मागे. बापूसाहेब म्हणतात अहो काय सुशीलाबाई कशाला हट्ट करताय, त्या करतायत ना पूजा आणि चालल्यात ना त्या घर सोडून, जाऊ द्या ना त्यांना आणि करू द्या पूजा, काय बिघडतं तुमचं. मग आता पिंकीने गुढीची पूजा केली आहे, तो मान पिंकीलाच मिळालाय शेवटी. पिंकी आता आरती करते आणि सुशीलाबाईंना देत असते. आता सुशीलाबाई इतक्या संतापतात आणि म्हणतात मला देतेस काय आरती, घाटवाडीच्या पोरी, मी तुझ्याकडून आरती घेऊ, जमणार नाही मला. मी आधीच सांगितलं होतं की मला या घाटवाडीच्या दोन दोन पोरी या घरात नकोय म्हणून. आधीच तू माझी पूजा केली, माझ्या गुढीला हात लावला, माझं घर अशुभ झालं, माझी पूजा अशुभ झाली, चल निघ इथून, झाली ना तुझी पूजा आता. सुशीलाबाई रागाने काय बोलत असतात त्यांचं त्यांना काही कळत नसतं प्रेक्षकांनो. आता पिंकी खाली मान घालून निघून जात असते. युवराज मात्र आता पिंकीचा हात धरतो आणि म्हणतो माझी बायको जर या घरातून जात असेल ना तर मी सुद्धा या घरातून निघून जाईल. मी जेव्हा 7 फेरे घेतले तेव्हा माझ्या बायकोला वचन दिले की तिला 7 जन्माची साथ देईल म्हणून. पिंकी म्हणत असते धनी ऐका ना माझं. पण आता लगेच सुशीलाबाई ब्लॅकमेल करतात युवराजला, जर तू या घरातून गेला युवराज तर लक्षात ठेव मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल, मला फक्त ही घाटवाडीची पोरगी या घराच्या बाहेर पाहिजे.
तू जर गेला घराच्या बाहेर तर याद राख, तुला ठरवावं लागेल की तुझी आई पाहिजे तुला काही बायको पाहिजे. अरे देवा, आता युवराजच्याच मागे धर्मसंकट असतं. आता लगेच बापूसाहेब म्हणतात, कशाला तमाशा करताय तुम्ही? ओ युवराज, अहो जाताय ना त्या सरपंच बाई, तर जाऊ द्या ना, कशाला चालू आहे तुमचा तमाशा हा सगळा? पिंकी युवराजचा हात सोडते आणि म्हणते, धनी नका हट्ट करू, मला जाऊ द्या आता. आता पिंकीने ती बॅग घेतली आणि ती निघाली आहे प्रेक्षकांनो. आता इथून पुढे तर तुम्ही थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. युवराजला फार वाईट वाटत असतं. आता लगेच सुशीलाबाई खूप खुश होतात. पिंकी जेव्हा खाली उतरते तेव्हा लगेच या सुशीलाबाई म्हणतात, अगं ए चित्रे, घरातली बॅग गेली ना, चल लवकर प्रसाद वाट सगळ्यांना. आता पिंकी खाली उतरते आणि तेवढ्यात तिथे एक ज्योतिषाचार्य येतात, म्हणजे यांच्या घराण्याचे ते गुरुजी आहेत. बापूसाहेब लगबगीने खाली येतात आणि म्हणतात, अरे ज्योतिषाचार्य तुम्ही? आता हे ज्योतिषाचार्य बापूसाहेबांना ओरडतात आणि म्हणतात, काय चाललंय हे सगळं? हा अनर्थ थांबवा गजराज धोंडे पाटील, काय करताय तुम्ही हे सगळं? तुम्हाला जर तुमचा नाश ओढावून घ्यायचा असेल तरच तुमच्या या सुनेला घराच्या बाहेर काढा. जर तुम्ही तुमच्या सुनेला घराच्या बाहेर काढलं तर तुमचा सर्वनाश निश्चित आहे. आता हे सगळेच जण त्या महाराजांकडे बघायला लागतात. बापूसाहेब त्यांना नमस्कार करतात आणि म्हणतात, अहो गुरुजी, तुम्ही आमच्या बाईसाहेबांपासून गुरुजी आहात आमचे, तुमची भविष्यवाणी कधीच खोटी ठरत नाही. या ना, आपण आतमध्ये जाऊन बोलूया. या महाराज, आपण आतमध्ये बसून बोलूया. सुनबाई तुम्ही पण चला बरं जरा आतमध्ये, आपण नंतर घरातले वाद मिटूयात. बापूसाहेबांचं असे प्रेक्षकांनो, जिकडनं त्यांना त्यांचा फायदा दिसला तिकडून ते डमडम वाजवतात. असो, आता युवराजला फार मजा येते हे सगळं बघताना, पण अभी तो आगे बहुत मजा आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला वाटत असेल मी नेहमी या मालिकेचा रिव्ह्यू देते, पण यामुळेच मला ही मालिका फार आवडते. नेहमी ना एक जबरदस्त ट्विस्ट आणतात ते. आता ते गुरुजी पत्रिका वाचतात आणि म्हणतात, गजराज साहेब तुमचे काही ग्रहमान ठीक दिसत नाही आहे आम्हाला, म्हणजे तुमची राजकीय कारकीर्द संपणार आहे असे ग्रहमान आहेत सगळे. तुमच्या घरामध्ये गृहलक्ष्मीचा अपमान होतोय हे दिसतंय मला. आता लगेच बापूसाहेब म्हणतात, अपमान? ओ सुशीला देवी, तुम्हाला काय वाटतंय? आता सुशीला देवी हे सगळं स्वतःवर घेतात आणि म्हणतात, आता मी काय बोलू, मी काय काय सहन करते या घरात ते मी तो माझ्या तोंडाने सांगू का? कशाला मला तोंड उघडायला लावताय? मग ते गुरुजी म्हणतात, मी तुमच्या सुशीला देवींबद्दल नाही बोलत आहे, तुमच्या घरातल्या सुनेला कोणीतरी छळतंय, कोणी त्रास देतंय का तुमच्या घरच्या सुनेला? तर आता छबी म्हणते, हे सगळे काय बोलणार, मी बोलते ना काय खरं आहे ते सगळं सांगते. पण आता सुशीलाबाई छबीकडे लगेच रागाने बघत असतात आणि मग पिंकी छबीला अडवते, नाही नाही छबीताई काहीच बोलू नका प्लीज. आता ते गुरुजी म्हणतात, हे बघा, हे सगळं जाणून घेण्यात मला रस नाही आहे, पण मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आता संकटात आहात आणि तुमची सूनच तुम्हाला तारू शकते, त्यामुळे तुमच्या सुनेला तुम्हाला जपायला हवं आहे. बापूसाहेब म्हणतात, हो महाराज, अहो निवडणुका तोंडावर आलाय, पक्षश्रेष्ठी नाराज आहेत आमच्यावर, त्यांना आम्हाला मोठा नेता होऊच द्यायचं नाही, काय काय सांगू तुम्हाला, लई अडचणी आहेत बघा. गुरुजी म्हणतात, तेच सांगतोय मी, अहो कित्येक वर्षापासून मी बघतोय तुमच्या घराच्या हातून कधीच सत्ता गेलेली नाहीये. अहो तुम्ही तुमच्या कुकर्माने हा राजयोग घालवून बसाल बरं का. तुमच्या घरची परिस्थिती फार बिकट आहे गजरा साहेब. अहो तुम्हाला निवडणूक लढवता येईल की नाही हे सुद्धा सांगता येत नाही, एवढे वाईट ग्रहमान आहेत तुमचे सध्या. बापूसाहेब म्हणतात, महाराज अहो काही उपाय सांगा याला.
गुरुजी म्हणतात हो आहे ना उपाय. मग बापूसाहेब म्हणतात सांगा ना, आम्ही सगळे उपाय करू. मग गुरुजी म्हणतात हे बघा, हा उपाय केला तर तुम्ही येणारी निवडणूक नक्कीच जिंकताल, पण हा उपाय तुम्हाला नाही करायचा आहे, तुमच्या सौभाग्यवतीला करावा लागेल. तुमच्या सौभाग्यवतीच्या हाताने 50 किलो दळण जात्यावर दळायचं आहे तुम्हाला आणि गोरगरिबांमध्ये त्याची वाटप करायचं आहे, तुमच्या सुनेच्या हाताने त्याचं वाटप करायचं आहे. पण आता सुशीलाबाईंना मिरची लागली ना. सुशीलाबाई म्हणतात हे काय बोलताय तुम्ही गुरुजी, पीठ आम्ही दळायचं आणि वाटप मात्र सुनेच्या हाताने करायचं, असं का बरं? बापूसाहेब म्हणतात ओ सुशीला देवी, करावंच लागेल आपल्याला, हे निवडणूक जिंकायची की नाही? आता लगेच सुशीलाबाई म्हणतात नाही ते सगळं ठीक आहे, पण मग मोठ्या सुनेच्या हातानं वाटू ना, लहान्या सुनेच्या हातानं कशाला वाटायचं? ते गुरुजी म्हणतात नाही, तुम्हाला लहान्या सुनेच्या हाताने वाटावं लागेल, कारण तुमच्या सुनेला तुम्ही जास्ती त्रास देता, तुमच्या लहान्या सुनेला, त्यामुळे तुम्हाला तिच्याच हाताने ते सगळं वाटावं लागेल. <laughs> युवराजला फार मजा येते हे सगळं ऐकून. आता बापूसाहेब लगेच म्हणतात हा करू करू, आमचे सरपंचबाई करतील ना हे काम. आता सुशीलाबाई म्हणतात नाही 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 नाही, मला काही मान्य नाही आहे. बापूसाहेब म्हणतात हो सुशीला देवी, त्या चित्रीला जमणार आहे का हे? आपल्या सरपंचबाई कर्तृत्ववान सून आहेत, त्या सगळं करतील बघा. गुरुजी म्हणतात काय ठरलं काय तुमचं मग? बापूसाहेब म्हणतात अरे म्हणजे काय, आमच्या सुनबाईच करतील काम, सरपंचबाई करा करा सरपंचबाई. आता लगेच पिंकी पण फिरकी घेते बापूसाहेबांची. पिंकी म्हणते अहो बापूसाहेब मी कसं काय करू, मला तर सासूबाईंनी घराच्या बाहेर काढलं, हे बघा निघाली निघाली मी बॅग घेऊन. बापूसाहेब म्हणतात काय सरपंचबाई आमची थट्टा करता काय, अहो तुम्ही काय काय केलंय आमच्या घरासाठी, तुम्ही आमच्या घराच्या तारणहार आहात. अहो सासूचं बोलणं असं मनापासून नाही लावून घ्यायचं. सुशीला देवी बोलल्या ना तुम्हाला, म्हणजे प्रेमानं बोलल्या, सरपंचबाई आता तुम्ही कुठेही जायचं नाही. मजा येते ना प्रेक्षकांना रिव्ह्यू ऐकायला, मला पण फार मजा आली. मग एक लाईक करायला प्लीज विसरू नका. बापूसाहेब म्हणतात चल युवराज बॅग ठेवून दे सरपंचबाईची घरामध्ये. आता पिंकी म्हणते नाही नाही बापूसाहेब असं कसं, तुम्ही म्हणताय पण सासूबाईने सांगितलं पाहिजे ना की जाऊ नको सुनबाई, तेव्हाच मी थांबल बाबा. <laughs> सगळ्यांना फार हसू येते गालातल्या गालात. युवराज विचार करतो बॉल तर एकदम स्टेडियमच्या बाहेरच गेला की. सुशीलाबाई म्हणतात अडलं माझं खेटर, मी काही हिला थांबवायची नाही. लगेच बापूसाहेब म्हणतात हो सुशीला देवी, अहो कशाला आडमोठेपणा करताय, अहो त्यांना थांबवा, आपल्याला निवडणूक जिंकायची आहे, नाही तर काय हातात राहणार नाही बरं आपल्या. <laughs> अरे देवा, सुशीलाबाईंना ब्लॅकमेल कसं करायचं बापूसाहेबांना बरोबर जमतं. बापूसाहेब पण डबल ढोलकी आहे नाही का प्रेक्षकांनो. <laughs> सुशीलाबाई लगेच म्हणतात बरं बरं करते मी, थांबवते तिला, ए पोरी जा तुझी बॅग आतमध्ये नेऊन ठेव आणि थांब इथं. सुशीलाबाईंनी काळजावर दगड ठेवून पिंकीला सामान आत ठेवायला सांगितलं. हो प्रेक्षकांनो, काय अवस्था झाली असेल सुशीलाबाईंची. आता पिंकी त्यांना जवळ घेते आणि म्हणते thank you thank you सासूबाई, माय स्वीट सासूबाई, माय गोड सासूबाई, मला माहिती आहे ना तुम्ही किती चिडलात माझ्यावर, तरी तुमचा माझ्यावर लई जीव आहे. आता ती पिंकी सुशीलाबाईंची पप्पी घेते. <laughs> बापूसाहेब म्हणतात प्रेम आहे प्रेम, आमच्या घरातल्या सासू सुनेचं प्रेम आहे. ते गुरुजी पण हसायला लागतात आणि म्हणतात चला गजराज साहेब तुमची समस्या सुटली. धनंजयला पण हसू येत आहे. आता ते गुरुजी म्हणतात हा उपाय करा म्हणजे तुमच्या सगळ्या समस्या सुटतील. काय मग सुशीलाबाई 50 किलो दळण दळायचे जात्यावर, जमल का नाही?
सुशीलाबाई म्हणतात हो हो जमल जमल, साहेबांसाठी काही पण करायला तयार आहे मी. पण आता या सुरेखाचा इगो हर्ट होतो. सुरेखा म्हणते ए तायडे तूच का करणार, मी पण साहेबांची बायको आहे, मी पण करू शकते ना हे काम. आता त्या गुरुजींना टेन्शन आलं, ते म्हणतात अरे देवा गजराज साहेब तुम्हाला दोन बायका आहे, मला कसं काय माहिती नाही आहे. बापूसाहेब म्हणतात अहो नशिबात होतं माझं, काय करणार, आमच्या कुंडलीतच लिहिलेलं होतं ना. ते गुरुजी म्हणतात अहो नाही नाही मला बघू द्या, थांबा जरा. आता लगेच संग्राम म्हणतो ओ त्याच्यात कुंडली बिंडली काय बघायची आहे, दुसरी बायको नसते काय, माझी आई दुसरी बायको आहे बापूसाहेबांची, या सरकारवाड्याची सुद्धा मालकीण आहे ती, आता माझ्या आईला पण हा अधिकार मिळायला हवा. गुरुजी म्हणतात हा कोण आहे? संग्राम म्हणतो मी बापूसाहेबांचा मुलगा आहे संग्राम गजराज धोंडे पाटील. ते गुरुजी म्हणतात हे कसं काय शक्य आहे? आता हे घाबरतात ना बापूसाहेब, ते म्हणतात अरे शक्य कसं काय नाही आहे? गुरुजी म्हणतात अहो तुमच्या पत्रिकेत तर चारच अपत्याचा योग आहे आणि मग हा कसं काय तुमचा मुलगा, हा कुठून आला? <laughs> अरे देवा, आलं ना आता धर्मसंकट. आता सगळेजण नुसते एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागतात. सुरेखाबाईची तर चांगलीच दणाणून गेली आहे. आता पुढे आपण बघणार आहोत प्रेक्षकांनो, म्हणजे इथे तर त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केला आहे, भारी वाटला ना मग नक्की नक्की लाईक करा. हां, आता पुढे आपण बघणार आहोत यांचे जोरदार भांडणं चालू झाले. बापूसाहेब विचारतात सुरेखाला जाब, सुशीलाबाई म्हणतात अरे हा तिचा पोरगाच नाही आहे, ही त्या घाटवाडीला जायची ना त्या शांतारामकडे शेण खायला, हा नक्की त्याचाच पोरगा असणार आहे. अरे देवा काय तमाशा लावला यांनी. आता युवराज म्हणतो असं का बोलले असतील आईसाहेब, म्हणजे शांताराम आणि सखाराम एकच माणूस आहे का? आता पिंकीचे पण इंडिकेटर लागलेत. पिंकी म्हणते आपल्याला या सगळ्याचा शोध लावावाच लागेल, सासूबाई असं का बोलल्या, नेमका संग्राम कोणाचा पोरगा आहे? थोडक्यात काय प्रेक्षकांनो, सुरेखाचा काउंटडाऊन आता सुरू झालाय, त्यामुळे सुरेखाची हकालपट्टी सरकारवाड्यातून निश्चित आहे. पण आता मजा येणार आहे सुरेखा कशी एक्सपोज होते ते बघायला. आवडला असेल रिव्ह्यू तर लाईक करायला आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.